बीडमध्ये 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. शाहूनगर भागात गजानन कॉलनीत घरातील साहित्याची तोडफोड केली गेली आहे. तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून ही मारहाण केल्याचं कळतंय. बीडच्या शाहूनगर भागातील गजानन कॉलनीमध्ये 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबाला मारहाण करण्यात आलेली आहे. तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून या कुटुंबाला मारहाण झालेली आहे आणि मारहाणीसह टोळक्यानं घरातील साहित्याची तोडफोड केली आहे. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, आपण बघतोय कुटुंबाला मारहाण करण्यात आलेली आहे, मोठं साहित्याचं नुकसान केलंय. हे जे 30 ते 40 जणांचं टोळकं आहे, नेमकी का मारहाण करण्यात आली आहे, वाद काय होता?
नक्कीच बीडच्या शाहूनगर भागातील ही घटना आहे आणि यामध्ये या मारहाणी या सगळ्या नासधूसीपूर्वी घराची तोडफोड करण्यात आली. त्यापूर्वी तरुणांमध्ये वाद झाला होता आणि या वादानंतर या 30 ते 40 जणांच्या टोळक्यानं त्या तरुणाच्या घरी जाऊन तोडफोड केली आहे. काही सदस्यांना मारहाण देखील केली आहे. अतिशय गंभीर प्रकार आहे हा सायंकाळच्या सुमारास घडलेला. त्यानंतर आता यातील जे जखमी आहेत त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत आणि या दरम्यानच आता पोलीस तपास देखील सुरू झाला आहे. तशी त्या कुटुंबानं तक्रार देखील केली आहे पोलिसांकडे आणि हे 30 ते 40 जण कोण होते आणि त्यांचा नेमका काय उद्देश होता, तसेच हा जो वाद तरुणांमध्ये झाला तो नेमका कशामुळे झाला याचा देखील शोध घेतला जात आहे आणि लवकरच यातील आरोपी अटक करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. एकंदरीतच बीडमध्ये जर पाहिलं आपण तर गेल्या काही दिवसात अशा पद्धतीच्या टोळक्याकडून मारहाणीच्या घटना घडत होत्या. त्यानंतर पोलीस प्रशासनाने उपाययोजना केली, परंतु ती तेवढी प्रभावी नसल्याचंच आपल्याला पाहायला मिळते आणि वारंवार अशा घटना समोर येत आहेत. माधुरी.
उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.